कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालयात शिवजयंतीनिमित्त व्याख्यान. देगलूर तालुक्यातील हाणेगाव येथील कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर ग्रामीण महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. महाविद्यालयातील इतिहास विभागातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याकरिता शिवाजी महाविद्यालय उदगीर येथील प्राध्यापक डॉक्टर एस डी सावंत यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती प्रकाश टाकताना ते म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माचे राजे होते. त्यांचे कार्य अतुलनीय असेच होते. विद्यार्थ्यांनीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेत आपल्या जीवनामध्ये यशस्वी व्हावे, असेही त्यांनी वक्तव्य केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मानवते सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक इतिहास विभागाचे विभागप्रमुख डॉक्टर अशोक साबणे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर पवन एमेकर यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक एस पी कांबळे यांनी मांडले. या प्रसंगी प्राध्यापक यू ए बिरादार, प्राध्यापक कांबळे सर, प्राध्यापक डॉक्टर व्ही एन हंगरगेकर, प्राध्यापक शंकर राठोड, चव्हाण मारुती, संतोष सुरेवाड, वाघमारे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.